महाराष्ट्रातल्या महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदांमध्ये जे प्रशासक सरकारने नेमलेले आहेत, निवडणुका न झाल्यामुळे किंवा सरकारची निवडणुका घेण्याची इच्छा नसल्यामुळे त्या महानगरपालिकात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सरकारी पैशाची जी लुटमार सुरू आहे, प्रत्येक, मग मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, नागपूर, मीरा भाईंदर, 70 हजाराचा कचऱ्याचा डबा मीरा भाईंदरला घेतला जातो सोन्यानं मडवलेला. पुणे असेल, पिंपरी चिंचवड, सर्वत्र. काल मला आमच्या नगरचे शहर प्रमुख किरण काळे भेटले. अहिल्यानगर महानगरपालिकेत गेल्या काही काळापासून जो प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात किरण काळे यांनी वारंवार तक्रारी केल्या मुख्यमंत्र्यांकडे, अँटी करप्शनकडे, संबंधित जिल्ह्यातल्या अथॉरिटीकडे. जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेलात तर रस्ते जागेवर नाही आहेत, नागरी सुविधा नाही आहेत, रस्ते जागेवरच नाही आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण 776 रस्त्यांची कामं झाली, 776 रस्ते आणि त्याच्यावर 350 कोटी साधारण खर्च झालेला आहे, 350 कोटी. आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत. या प्रचंड पावसामध्ये जनतेचे जे हाल तिथे सुरू आहेत हे प्रत्येक महानगरपालिकेत आहे, प्रत्येक. आणि महानगरपालिकेच्या संदर्भात तक्रारी करायच्या कोणाकडे? तिथे जे आमदार आहेत संग्राम जगताप, ते आता प्रखर हिंदुत्ववादी झालेले आहेत, अचानक टिळा बिळा लावून फिरतात, भगवा गमछा घालून फिरतात. कालपर्यंत कुठल्या पक्षात होते ते तो त्यांचा प्रश्न आहे. अचानक सगळे हिंदुत्ववादी झालेले आहेत ते डुप्लिकेट प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमतानं अहिल्यानगरची महानगरपालिका एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रातल्या. याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं, त्यांनी स्वतः दिलंय, त्यांच्यावर कारवाई होत नाही त्यांनी दिल्यावर, म्हणून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह फाईल पाठवली. आज मिळेल त्यांना. जर मुख्यमंत्री अशा भ्रष्टाचाराच्या तक्रारीवर कारवाई करत नसतील तर मी भ्रष्टाचारांना सोडणार नाही, तुरुंगातच जागा त्यांची. आता भ्रष्टाचार झाला एका शहरामध्ये, लोकांना रस्ते नाहीये आणि तो करणारे लोकप्रतिनिधी आमदार आहेत, नगरसेवक, माजी महापौर आहेत, जे तुमच्या पक्षामध्ये आहेत आता. मग हा सुद्धा जनसुरक्षेचा मुद्दा आहे.
हा सुद्धा अर्बन नक्षलवादच आहे ना, अशी लुटमार करणं ही जनतेच्या पैशाची. लावा त्यांच्यावरती तुमचे कायदे, विचारा प्रश्न तुम्ही बोलून अधिकाऱ्यांना. महाराष्ट्रातल्या 27 महानगरपालिकांमध्ये हा अशा प्रकारचा हजारो कोटीचा, लाखो कोटीचा भ्रष्टाचार सुरू आहे आणि सरकार नाकाना कांदे सोलत आहे आणि त्याचं नेतृत्व आमचे माननीय देवेंद्र फडणवीस करतायत. अहिल्यानगरचा विषय अत्यंत गंभीर आहे. मी सगळी फाईल चाळली, 776 रस्ते बनवले आहेत असं ते सांगतायत आणि एकही रस्ता आज अहिल्यानगरमध्ये दिसत नाही. लोकांचे प्रचंड हाल आहेत, लहान मुलं, वृद्ध, शाळेत जाणारी मुलं. पहा जाऊन तुम्ही एकदा, आपण जाऊ सगळे. बोला पुढे काय?
तर नगरविकास खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार समोर येतोय. विरोधकांबरोबर सत्ताधारी पक्षातले मंत्री, आमदार त्यांनी सुद्धा जे आहे भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे. मंत्री गणेश नाईक असतील किंवा अन्य मंत्र्यांना.
नगरविकास खात्यातला भ्रष्टाचार म्हणजेच महानगरपालिकातला भ्रष्टाचार. मी जो आता तुम्हाला अहिल्यानगर महानगरपालिकेतला 776 रस्त्यांचा जो भ्रष्टाचार आहे तो सुद्धा नगरविकास खात्याशी संबंधित आहे. 350 कोटी फक्त रस्त्याचे खाल्लेले आहेत, म्हणजे रस्ते नाहीत, पैसे खर्च झाले ठेकेदारांकडून. आणि नगरविकास खातं हा भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा आगर आहे. नगरविकास खातं, समृद्धी महामार्ग, आता शक्तीपीठ महामार्ग, माती, रेती, डांबर आणि खडी आणि सिमेंट या माध्यमातून हा सगळा भ्रष्टाचार सुरू.
सामनाच्या फ्रंट पेजवर नितेश राणेंच्या विभागाची बातमी, जाहिरात.
असू द्या ना, सरकारी जाहिरात आहे, मंत्री येतात आणि जातात. मेरीटाईम बोर्डाची जाहिरात म्हणताय ना, मेरीटाईम बोर्ड काय नारायण तातू राणे यांच्या नावावर नाहीये ना. मेरीटाईम बोर्ड हे सरकारचं आहे, ते नारायण तातू राणे यांचं नाहीये. मी बरोबर म्हणतोय ना, सरकारची जाहिरात आहे ती. आमचं भांडण भ्रष्ट राज्यकर्त्यांशी, गद्दारांशी, सरकारशी आम्ही निपटून घेऊ.
राऊतसाहेब, तुम्ही उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली आहे. 19 आणि 20 तारखेला ही मुलाखत प्रसिद्ध होते. त्याआधी तुम्ही जो टीजर समाज माध्यमांवर प्रसिद्ध केला, त्यात उद्धव ठाकरे असं म्हणतात की राज ठाकरे आपल्या सोबतच आहेत.
का एक भाऊ एका भावाबरोबर नसावा का? जर एका मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केलं आहे की भाऊ माझ्या सोबत आहे, राज ठाकरे या क्षणी माझ्या सोबत आहे, त्याच्यामध्ये कोणाला अस्वस्थ व्हायचं कारण नाही.
उद्धव ठाकरे यांची मुलाखत येईल, ती आपण जरूर पाहायला पाहिजे. एक आदर्श मुलाखत आहे, <laughs> एक आदर्श मुलाखत आहे. अनेक विषयांवर त्यांनी आपल्या भूमिका आणि मतं स्पष्ट केली आहेत. बराच काळानंतर ती त्यांनी आपल्या भूमिका आणि मतं स्पष्ट केली आहेत. बराच काळानंतर ती आपण पाहिली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही प्रश्न विचारायला हवे. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात सातत्यानं प्रश्न विचारण्यापेक्षा महानगरपालिका निवडणुका झाल्यावरती काय होत आहे त्याची तुम्ही वाट पाहायला पाहिजे. आत्ताच मी राज ठाकरे यांचं एक पोस्ट वाचली, ती वाचल्यावर सुद्धा तुम्हाला त्यातले अर्थ आणि संदर्भ कळायला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, एकीकडे उद्धव ठाकरे वारंवार असं म्हणतायत, सकारात्मक प्रतिक्रिया देत आहेत, युतीवर भाष्य करता आहेत, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे हे सबुरीने घेताना दिसत आहेत. भले शिबिरात त्यांच्या कार्यकर्त्यांनी आग्रही मागणी केली की उद्धव ठाकरेंबरोबर युती झाली पाहिजे, पण ते धीराने घेत आहेत, सबुरीने घेत आहेत.
घेऊ द्या ना, असं आहे. कधीतरी कधीतरी मीडियानं या विषयाला पूर्णविराम दिला पाहिजे. काही का जर राज ठाकरे असं म्हणतायत अद्याप म्हणजे नाही, निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा पाहू, म्हणजे निवडणुका होईपर्यंत त्यांनी अल्पविराम दिला पाहिजे या विषयाला.
नाही, पूर्णविराम द्यायचा की अल्पविराम द्यायचा?
तुम्ही रोज प्रश्न विचारून उत्तर तेच मिळणार आहे ना, म्हणून असं म्हणतोय की माननीय उद्धव ठाकरे यांची मुलाखत वाचा आणि आज राज ठाकरे यांनी समाज माध्यमावर म्हणजे त्यांच्या एक्स अकाउंटवरती जी भूमिका मांडली आहे तीही पहा.
महाराष्ट्रातील तेलंगणा सीमेवरच्या 14 गावांचा प्रश्न आता निकाली निघणार आहे. मुख्यमंत्र्यांनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यांचा समावेश करावा असे आदेश दिलेले आहेत. काय वाटतं?
मी माननीय देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत करतो या निर्णयाबद्दल. तेलंगणातल्या 16 गावांचा प्रश्न आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सीमा भागातील 672 गावांचा विषय सुद्धा संपवला पाहिजे. जी गावं कर्नाटकात जबरदस्तीने घातली आहेत आणि तिकडली जनता 22 लाख मराठी जनता महाराष्ट्रात येण्यासाठी आक्रोश करते आहे, बेळगावसह भालकी, कारवार, चिकोडी, खानापूर, बरं का, ही अशी सगळी गावं आजही संघर्ष करतायत आणि तिथे पुन्हा एकदा मराठी शाळांमधून आणि मराठी माणसांवर कन्नड सक्तीसाठी प्रचंड अत्याचार सुरू आहेत. या सीमा प्रश्नाबाबत माननीय नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर एक बैठक घेणं गरजेचं आहे.
तुमचे एकनाथ शिंदे हे अमित शहाना वारंवार त्यांच्या व्यक्तिगत कामासाठी भेटतात, गुरुपौर्णिमेला वगैरे. त्यांचं कर्तव्य नाही का? ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे बेळगावची जबाबदारी आहे, स्वतंत्र मंत्रालय सीमा भागासाठी आहे. मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांना आदेश द्यायला पाहिजे की आपण बेळगावात जा आणि बेळगावाची मराठी सक्ती सुरू आहे त्याविरुद्ध महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून आंदोलनात सहभागी व्हा. हे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित सीमा भागाच्या मंत्र्यांसाठी द्यायला हवेत. तेलंगणाची जी 16 गावं आपण राज्यात समाविष्ट करताय त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. पण त्याचबरोबर बेळगावसह सीमा भागातली 672-73 जी गावं आहेत त्या गावांचाही समावेश महाराष्ट्रात व्हावा यासाठी केंद्रावर प्रचंड वजन असलेले एकनाथ शिंदे हे गृह खात्याचा अंतर्गत विषय असल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा यांच्याकडून हे काम करून घेतलं पाहिजे.
राऊतसाहेब, काल विधानसभेमध्ये आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई आणि शंभूराज देसाई हे एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले. वांद्र्यातल्या पुनर्विकास प्रकल्पाचं प्रकरण होतं आणि त्याला उत्तर देताना शंभूराज देसाई असं म्हणतात की ठाकरे सरकारच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात काय झालं, काय केलं?
आम्ही काय केलं सोडून द्या, सरकारी पैशानं शंभूराज देसाई आपल्या वडिलांचं स्मारक उभारताय पाटणला, आपल्याला माहिती आहे का? मी बाळासाहेब देसाई लोकनेते यांच्याविषयी मी समजू शकतो, लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्याविषयी मी समजू शकतो, ते बाळासाहेब देसाई होते. मराठी माणसाविषयी प्रचंड आस्था, प्रेम आणि संघर्ष करणारे ते नेते होते. पण बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाविषयी आम्हाला आस्था आणि आदर आहे, पण शंभूराजे देसाई यांच्या वडिलांविषयी प्रेम असेल आम्हाला, पण शासकीय पैशातून तुम्ही त्यांचं एक स्मारक उभारताय पाटणला, काय म्हणून असं काय महान कार्य आपल्या पिताश्रींनी केलेलं आहे हे जरा महाराष्ट्राला कळू द्या. आपण बांधू शकता आपल्या पैशानं खाजगी, पण शासनाच्या पैशानं आपण बांधताय त्या संदर्भात एक टेंडर काढलेला आहे सरकारनं. शिवाजीराव देसाई कोण, त्यांचं कार्य काय, याच्याविषयी महाराष्ट्राला नव्हे सातारच्या जनतेला सुद्धा कळणं गरजेचं आहे. मला कोणाविषयी आक्षेप घ्यायचे नाही, पण हा शासनाचा पैसा आहे. आपण जे म्हणताय ना काय सरकारनं केलं, सरकारनं हे तरी केलं, आमच्या सरकारनं हे तरी केलं, त्यांचं कार्य काय याच्याविषयी महाराष्ट्राला नव्हे सातारच्या जनतेला सुद्धा कळणं गरजेचं आहे. मला कोणाविषयी आक्षेप घ्यायचे नाही, पण हा शासनाचा पैसा आहे. आपण जे म्हणताय ना काय सरकारनं केलं, सरकारनं हे तरी केलं नाही, आमच्या सरकारनं हे तरी केलं. चला धन्यवाद.
राऊत साहेब, एक विषय आहे की शिंदे शिवसेनेशी एक नवा मित्रपक्ष जोडला जातो आहे. आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षाबरोबर आज शिंदे शिवसेनेची युती होते. आज दुपारी त्या बाबतीतली अधिकृत घोषणा होते.
ठीक आहे, त्यांचा विषय आहे तो, त्यांचा विषय. आनंदराज आंबेडकर लोकसभेच्या आधी आमच्याकडे आले होते, आमच्याशी चर्चा झाली होती त्यांची. ठीक आहे, प्रकाश आंबेडकरांचं ऐकलं जातं एवढंच मला माहिती आहे. आनंदराज आमच्या सगळ्यांचे मित्र आहेत, त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे आणि लोकसभेच्या आधी त्यांच्या आणि आमच्या बैठका नक्कीच झाल्या होत्या.
नाही, लोकसभा निवडणुकीआधी त्यांच्या आणि तुमच्या बैठका झाल्या होत्या, त्या कशा संदर्भात झाल्या होत्या ते तुमच्या पक्षातून?
त्यांना आमच्यावर युती करायची होती, त्यांना महाविकास आघाडीत यायचं होतं आणि तेव्हा ते भारतीय जनता पक्षाबरोबर कोणत्या परिस्थितीत आम्हाला संबंध ठेवायचा नाही, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, अशी त्यांची भूमिका होती.
हा,
आता ते कोणत्या मार्गाने संबंध ठेवतायत मला माहीत नाही.
नाही, काही तुमच्याकडून त्यांना लोकसभा निवडणुकी संदर्भात काही उमेदवारीची ऑफर होती का?
नाही, आमच्या चर्चा झाल्या होत्या की त्यांना आम्हाला पाठिंबा द्यायचा होता महाविकास आघाडीला, आमच्याबरोबर त्यांना सक्रिय काम करायचं होतं आणि आम्ही त्यांचं स्वागतही केलं होतं, ना असं नाही. पण नंतर तो विषय थांबला. ठीक आहे, चालू द्या आता. ते शिंदे साहेबांबरोबर तुमच्या चालले आहेत ना, तुमच्या, हा,
आमचे नाही, सगळ्यांचे, तुमचेही होते कधी काही.
आमचा तो एकनाथ होता.
सर, आपने एक लेटर लिखा है, मनपा में जो घोटाला है सीएम को, क्या पूरा मामला है सर ये?
बात ऐसी है, महाराष्ट्र के सभी महानगर पालिका में इस प्रकार के घोटाले चल रहे हैं. लोकल बॉडीज में चुनाव नहीं हुए, एडमिनिस्ट्रेटर है तो सरकार उनके माध्यम से काम कर रही है. लेकिन मुंबई देखो, ठाणे देखो, नासिक देखो, पुणे देखो, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, सब जगह पे घोटाले घोटाले चल रहे हैं. मीरा भाईंदर में 70,000 का कचरे का डब्बा ले रहे लोग, डस्टबिन 70,000 का, करोड़ों रुपए का घोटाला. अहिल्यानगर एडमिनिस्ट्रेटर, वहां के सभी अधिकारी, वहां के एक्स कॉर्पोरेटर्स, एक्स मेयर मिलकर 350 करोड़ का घोटाला किया. 750 से ज्यादा जो रोड का काम निकाला, वो रोड का काम हुआ ही नहीं. अब जाकर देखिए लोगों की हालत क्या है बारिश में, लोग सड़क पर चल नहीं सकते, गाड़ी गाड़ी की बात छोड़ दो, तो पैसा कहाँ गया? मैंने सीएम साहब को ये बोला है कि भाई ये तो आप देखिए, आप बार बार बोलते हैं भ्रष्टाचार को मैं बर्दाश्त नहीं करूंगा, आपके सामने भ्रष्टाचार हो रहा है, देखो.
सर, लगातार आप लेटर कार्रवाई अभी तक कोई चीज को लेकर कार्रवाई की क्या उम्मीद कर रहे हो चीज को लेकर?
नहीं, वो कार्रवाई नहीं करेंगे. नहीं, मैं उम्मीद में नहीं करता हूँ, लेकिन मेरा काम मैं करता रहूंगा और जब मेरे 100 लेटर पूरे हो जाएंगे भ्रष्टाचार के, तो उसका किताब का विमोचन मैं मोदी जी के हाथ से करूंगा. चलिए, thank you.
sir, Supreme court ने कहा इस तरह से पॉलिटिकल पार्टी जाति को लेकर राजनीति कर रही है, ये देश की एकता पर एक खतरा है.
तो खतरा निकाल दो, खत्म करो. सुप्रीम कोर्ट है, मार्गदर्शन मत करो, आदेश दीजिए.